तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आहे आज तुमच्या लाडक्या ढेबे टीचरांचा आहे बड्डे. तर बड्डे से सेलिब्रेशन माझ्या क्लासमधल्या मुलांनी केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मुलांनी किती छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि त्यानंतर डेकोरेशन केल्याच्यानंतर मी केक कटिंग वगैरे केलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. आणि ही क्लासमधले मुलं आहेत सगळे आणि हे सगळे मुलं नाहीत माझ्या क्लासमधले, तर दुसऱ्या मुलांना म्हणजे एकच बॅच होती रविवार असल्यामुळं. रविवारचं मी इंग्लिश ग्रामरची बॅच घेते, तर इंग्लिश ग्रामरच्या बॅचचीच मुलं फक्त आलेली, बाकीची मुलं क्लासला आलेली नव्हती. तर त्या मुलांना मी सेलिब्रेशनमध्ये सामील केलेलं नाही आहे. त्याबद्दल त्या गोष्टीचं मला जास्त वाईट वाटते, पण ठीक आहे, दुसऱ्या दिवशी पाहू त्यांच्यासाठी काय जर मला करता आलं थोडंफार अरेंजमेंट तर मी नक्की ट्राय करेन. पण माझ्या क्लासमधल्या मुलांनी खूप छान डेकोरेशन केलेलं.
फुगे पडायला वाटतात पण पडत पडायला
आणि अशा प्रकारे माझी केक कटिंग करून वगैरे झालेली आहे. आणि हे सगळं जे अरेंजमेंट होती ते पूर्ण क्लासच्या मुलांनीच केलेली. त्यांनीच क्लासमधून सगळ्यांनी पैसे जमा करून केक वगैरे आणलेले, डेकोरेशन सामान डेकोरेशनचं सामान वगैरे आणलेलं. आणि खूप छान स्पेशल असा माझा आजचा वाढदिवस माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. खूप छान वाटलं मला हे सगळं पाहून, त्यांचं इतकं भरभरून प्रेम पाहून मी खूप आणि खूप भारावून गेले. आणि खूप स्पेशल असा आजचा वाढदिवस माझा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे सगळे माझे विद्यार्थी आहेत आणि बाकीचे मुलं या बड्डेला म्हणजे येऊ नाही शकलीत, त्याबद्दल थोडंसं खरंच वाईट वाटत आहे. तर पेरेंट्स, दुसरे पेरेंट्स थोडेसे माझ्यावर नक्कीच नाराज असतील, तर नाराज होण्यासारखं काही नाही. संडेला तर दुसऱ्या मुलांचा क्लास नसतो, ग्रामरचा फक्त क्लास असतो. आणि ही बर्थडे पार्टी काही मी अरेंज केली नव्हती, क्लासमधल्या सगळ्या मुलांनी मिळूनच अरेंज केलेली. तर माझे पेरेंट्स नक्कीच समजून घेतील. आणि या सगळ्या गोंधळामध्ये जे चॉकलेट्स आणले होते मुलांना वाटण्यासाठी ते तसेच राहिलेले आहेत. तर ते चॉकलेट्स मी आता दुसऱ्या दिवशी सगळ्याच मुलांना नक्की देऊन टाकणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता वन बाय वन मी सगळ्या मुलांना केक भरवत आहे.
तर हे सगळे माझे क्यूट क्यूट लाडके विद्यार्थी आहेत, जे छान असे मस्त आवरून वगैरे आलेले आहेत. आणि आजचा ढेबे टीचरांचा लुक कसा होता तो पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आपलं स सध्याचं मिशन आहे मिशन वॉच टाईम कंप्लीट. तर नक्कीच माझे आत्ता लेटेस्ट मी व्हिडिओ टाकलेले आहेत गौरी गणपतीचे, म्हणजे गौराईच्या फराळाचा वगैरे, परत गौराईच्या हळदी कुंकवाचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर गौरी आगमनाचा आहे, मेट्रोचा आहे. सध्याचे हे व्हिडिओ माझे जास्त छान चाललेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच माझ्या चॅनलवरती तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता, खूप इंटरेस्टिंग आहेत. गौरीच्या हळदी कुंकवाचा व्हिडिओ सध्या माझा ट्रेंडमध्ये चालू आहे, तो तुम्ही नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन पहा. चॅनलवरती सबस्क्राय चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. इथून पुढे तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. तर माझ्यापेक्षाही जास्त माझ्या विद्यार्थ्यांमध्ये माझ्या वाढदिवसाचा उत्साह दिसून येत होता. बबल्स तुम्ही पाहू शकता, एका विद्यार्थ्याने म्हणजे पवननी बबल्स आणले होते, जो माझ्या वाढदिवसाच्या टायमिंगला बबल्स तयार करत होता. तर प्रत्येक मुलामध्ये उत्साह होता आणि सगळ्या मुलांनी गिफ्ट्स पण दिलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मला शूट करायला टाईम नाही भेटला, पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कॅडबरी, ग्रीटिंग कार्ड्स वगैरे असं खूप काही गिफ्ट दिलेलं आहेत. तर त्या मुलांचं पण म्हणजे कौतुक खूप छान त्यांनी त्यांच्या नाजूक हातांनी लिहिलेलं आहे, ग्रीटिंग कार्ड तयार केलेले आहेत. आणि असं आपल्यासाठी कोण इतकं छान बनवत असेल तर एकदम भरून आल्यासारखं होतं. आणि इतकं सारं प्रेम पाहून मला पण थोडंसं भरून आल्यासारखं झालं. आणि या सगळ्या विद्यार्थ्यांची मी तुम्हाला काही नावं वगैरे सांगत बसत नाही आहे, पण तुम्ही पाहू शकता माझे विद्यार्थी किती छान आहेत, क्यूट आहेत आणि त्यांनी किती छान अरेंजमेंट केलेली आहे माझ्या वाढदिवसाची. हे सगळं स सरप्राईज गिफ्ट होतं माझ्यासाठी आणि त्यांनी केक पण त्यांचा त्यांचाच आणलेला जाऊन, आणि हे सगळं खूप छान वाटत होतं. आणि मी प्रत्येकाबरोबर सेपरेट असा व्हिडिओ तयार करू शकत नव्हते, त्यामुळं म्हटलं एक मिनी ब्लॉगच तयार करावा आणि त्यामध्ये सगळ्यांचे फोटो वगैरे टाकावे आणि व्हिडिओ शूट करावा, म्हणजे सगळे मुलं माझ्या व्हिडिओमध्ये पण येतील आणि माझा ब्लॉग पण तयार होईल. आणि खरंच सांगते की आपल्यासाठी कोणी जर असं इतकं प्रेमाने काही केलं तर छान वाटतं.
आणि आज मला बऱ्याच जणांनी वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा पण दिल्यात. ॲक्च्युली माझं फेसबुक तर हँग झालेलं आहे. मला मेसेज खूप जणांनी केलेले आहेत याच्यावरती विश करण्यासाठी, पण ते ओपनच होत नाही आहे. इतके सारे वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे आलेल्या आहेत आणि मोबाईल पूर्ण हँग झालेला आहे. तर इतकं सारं प्रेम पाहून आपल्याबद्दल खूप भरभरून आलं मला. कसं असतं, नाती आपण टिकवली, लोकं जपायला शिकलं पाहिजे, तरच आपल्याला लोकं इतकं सारं प्रेम करतात. आपण पण लोकांसाठी काहीतरी केलं तरच लोकं आपल्याला इतकं भरभरून प्रेम देतात. आणि निस्वार्थ प्रत्येकाला मदत करत राहायचं स्वतःच्या जीवनामध्ये, म्हणजे आपल्याला आपल्याला पण लोकं मदत करत राहतात. पण आजकालचा जमाना असा आहे ना की आपलीच सख्खी माणसं आपली म्हणजे दुसऱ्याचं सुख पाहू शकत नाहीत किंवा आपलीच माणसं आपण मोठं झालेलं पाहू शकत नाहीत. हा सध्याचा जमाना आहे चालू आत्ताचा, की आपल्या कोणाच्या व्यक्तीचं जवळच्या चांगलं होत आहे हे लोकांना आजकाल बघवत नाही. पण जर एखाद्याला स्वतःला लाईफमध्ये सक्सेस भे भेटायचं भेटवायची असेल, लाईफमध्ये काय करायचं असेल, तर या सगळ्या गोष्टी इग्नोर करून फक्त कष्ट करत राहा. कष्टाला नक्कीच तुमच्या प्रयत्न तुमच्या प्रयत्नाला नक्कीच यश मिळेल. आणि जे जळणारे लोकं असतात त्यांच्यापासून चार हात लांब राहून स्वतःचे प्रयत्न करायचे आणि कष्ट खूप महत्त्वाचे आहे. कष्टाशिवाय यश भेटत नाही. असं नाही की आपण कुठल्या गोष्टी आपल्याला सहजासहजी भेटतील, त्यासाठी मेहनत खूप महत्त्वाची आहे. आणि माझी सध्या खूप धावपळ पण चालू आहे की क्लासेस प्लस घरातलं काम, मुलांचा अभ्यास, त्याच्यानंतर सगळंच पाहावं लागते. आणि लाईव्ह सेशन पण चालू केलेले आहेत वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि माझे जे मोठे मोठे व्हिडिओ आहेत, जे ब्लॉग टाकलेले आहेत मी यूट्यूब चॅ यूट्यूब चॅनलवरती, ते तुम्ही नक्की पूर्ण पाहत जा, न स्किप करता, ते जेणेकरून माझा चॅनल लवकर ग्रो होईल तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. कसं आहे, आपण एकमेकांना सपोर्ट करूनच पुढे जाऊ शकतो आणि यात काही वाईट नाही आहे. चांगल्या गोष्टी करायला कोणीही आपल्याला मदत करत नसतं. ॲक्च्युली मी हे माझ्या अनुभवावरून सांगते, चांगलं जर एखादं करत असेल तर लोकांना ते बिलकुल बघवत नाही आणि कोण मदत करत नाही, पण त्यातूनही आपण मार्ग काढायचा असतो. आणि आणि प्रत्येकाला असं वाटत असेल जे मला सबस्क्राईब करतात किंवा रिलेटिव्ज वगैरे आहेत त्यांना की यूट्यूब चॅनल काढणं म्हणजे टाईमपास वगैरे आहे, तर असं बिलकुल नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या ह्याच्यासाठी यूट्यूब चॅनल काढलेला आहे की त्यातून आपल्याला दोन रुपये मिळतील किंवा आपल्याला थोडंसं इन्कमचा सोर्सेस भेटेल. तर मला प्रयत्न करायचा आहे त्याच्यावरती. फक्त मेहनत आणि कष्ट आहे खूप. एडिटिंग करायला खूप तास जातात, त्यानंतर व्हिडिओ टाकणे हे ते त्याला पूर्ण टाईम द्यावा लागतो. आणि प्रत्येकाला असं लांबून सोपं वाटतं की काम नाही वगैरे, असं काही नसते त्यात. काम नाही म्हणून मी व्हिडिओ टाकत नाही आहे. यूट्यूबचे रूल आहेत, आपण जर चॅनल ओपन केला आहे तर त्यावरती दिवसाला दोन तीन व्हिडिओ तरी आपण यूट्यूबवरती अपलोड करायचे असतात, तेव्हाच आपला चॅनल ग्रो होतो. आणि माझे पेरेंट्स आहेत जे बरेचसे, त्यांनी मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलसाठी. तर त्या सगळ्या माझ्या पेरेंट्सचं पण खूप खूप मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि हे पण वाढदिवसाचं पण खूप छान सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि पेरेंट्सनीच मुलांना एन्करेज केल्याशिवाय झालेलं नाही आहे हे. आणि हा पाहू शकता आमचा युवराज केक खायला येत नव्हता, पण म्हटलं य एखाद्या तरी व्हिडिओमध्ये येत जा, त्यामुळं तो पण इथे. आणि इथे निकिताला पण मी बोलवून घेतलेलं आहे केक खाण्यासाठी. आणि असं समजू नका की माझ्या मिस्टरांनी मला वाढदिवसासाठी काही घेतलेलं नाही आहे, केलेलं नाही. तर त्यांनी पण खूप छान संध्याकाळचं अरेंजमेंट केलेलं. आणि त्यांना असं जास्त व्हिडिओमध्ये वगैरे यायला आवडत नाही, म्हणून मी त्यांना बऱ्याच व्हिडिओमध्ये घेत नाही. पण ते आहेत, म्हणजे आम्ही बाहेर कधी गेलो तर ते मला छान छान व्हिडिओ शूट करायला वगैरे सांगत असतात. तर फक्त त्यांना जास्त स्वतःला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. तर तुम्हाला आजचं ब बड्डेचं सेलिब्रेशन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या क्लासमधल्या एका विद्यार्थ्याने खूप छान गिफ्ट आणलेलं आणि बऱ्याच बाकीच्या मुलांनी पण छान असे गिफ्ट्स आणलेले, ग्रेटिंग कार्ड्स. तर तुम्ही पाहू शकता मी ते गिफ्ट्स ओ गिफ्ट ओपन करत आहे. आणि कॅडबऱ्या पण आणल्या होत्या मुलांनी, नट्टू बिट्टूने कॅडबरी वगैरे आणलेली, परत श्रावणीनी त्यांनी ग्रेटिंग कार्ड्स वगैरे छान असे तयार करून आणले होते. आणि नट्टूनी ग्रीटिंग कार्ड पण छान आणलं होतं. श्रेयश म्हणून आहे, त्यांनी पण छान असं ग्रेटिंग कार्ड आणलेलं, पण ते मला व्हिडिओ काढता नाही आले त्यावेळेस. आणि तुम्ही पाहू शकता सिद्धार्थने किती छान अशी छोटीशी पर्स आणलेली आहे, जी माझ्या ड्रेसवर पूर्ण मॅच होत आहे आणि किती सुंदर दिसत आहे, किती छान कलर वगैरे आहे. तर मला हे गिफ्ट सिद्धार्थने आणलेलं खूपच आवडलेलं आहे. आणि बाकीच्या मुलांनी केक आणलेला सगळ्यांनी मिळून, तर सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. खूप छान बर्थडे केला माझ्या विद्यार्थ्यांनी आणि खूप छान वाटलं तुमच्या टीचरांना. तर thank you so much सगळ्यांचे, सगळ्यांनाच माझ्या विद्यार्थ्यांना thank you म्हणते. तर आजचा तुम्हाला ढेबे टीचरांच्या वाढदिवसाचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Shri Swami Samarth. Ganpati Bappa Morya.